नमस्कार मित्रांनो, worrier shetkari या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत. मित्रांनो, कापूस पिकाची फवारणी व्यवस्थापन सध्या सुरू आहे. मित्रांनो, कापूस पिकावरती तिसऱ्या फवारण्या शेतकऱ्यांच्या झाल्या आहेत, आता चौथ्या फवारणीचे नियोजन चालू आहे. तर मित्रांनो, आपले कापूस पिकावरती चौथी फवारणी कधी करावी, कोणती औषधे वापरावीत, कोणत्या औषधं वापरल्यामुळे आपले कापूस पिकातील ज्या समस्या आहेत तर त्या दूर होणार आहेत, याविषयी सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यापूर्वी चॅनलवर नवीन असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. तर पाहूया सविस्तर माहिती. मित्रांनो, आपल्या कापूस पिकावरती चौथी फवारणी कधी घ्यावी? तर प्रथम मित्रांनो पाहूया, जी आपलं कापूस पीक ज्यावेळेस सत्तर ते ऐंशी दिवसात झालं असतं तर अशा वेळेस आपल्याला चौथ्या फवारणीचे नियोजन करायचं आहे. तर मित्रांनो, या कापूस पिकावरती चौथी फवारणी घेताना सर्वप्रथम आपण यावरती समस्या या दिवसामध्ये कोणत्या समस्या असतात ते पाहूया. मित्रांनो, आप आपलं कापूस पीक ज्यावेळेस सत्तर ते ऐंशी दिवसात झालं असतं तर अशा वेळेस यावरती समस्या असते ते म्हणजे काही फुलकीड असेल, थ्रिप्स असेल, त्याचप्रमाणे जे काही तुडतुडे असतात तर अशा या सर्वांचा अटॅक झालेला असतो या कापूस पिकावरती. आणि त्यामुळे प परिणाम काय होतो तर फुलगळ होणं, पातेगळ होणं, त्याचप्रमाणे काही काप कापसाची पानं द्रोणासारखी वाकडी होणं ही समस्या आपल्या यामुळे जाणवते. त्याचप्रमाणे मित्रांनो, यामध्ये अजून समस्या असते ते म्हणजे पातेगळ होण्याची. मित्रांनो, जास्तीत जास्त कापूस पिकाची पातेगळ होते तर याची मागची कारणे काय आहेत आणि यावरती औषध कोणती औषधे घ्यायची हे पण पाहूया. त्याचप्रमाणे मित्रांनो, पुढची समस्या आहे ते म्हणजे जे काही बोंडे लागले असतात ते बोंडसड होत असते तर यासाठी सुद्धा आपण यामध्ये औषध पाहणार आहोत. तर मित्रांनो, काही शेतकऱ्यांची कापूस पिकाची उंची भरपूर वाढते, अतिरिक्त उंची वाढल्यामुळे कापूस पिकाचे पातेगळ होत असतात, त्यामुळे कापूस पिकाची जी काही अतिरिक्त वाढ होणार आहे ती आपल्याला काही आठ ते दहा दिवसासाठी थांबवायची आहे, तर त्यावर सुद्धा उपाय पाहणार आहोत. तर मित्रांनो, सर्वप्रथम पाहूया कीटकनाशक. मित्रांनो, कापूस पिकावर जर जास्त थ्रिप्स असेल, मावा असेल, कापूस पिकाच्या चौथा चौथ्या फवारणीवेळीस तुडतुडे आणि जे काही थ्रिप्स आहेत त्याचप्रमाणे जे काही फुलकीड आहे तर यांचा अटॅक झालेला आपल्याला दिसून येतो. तर याचा आपल्याला पिकापासून संरक्षण करण्यासाठी आणि बंदोबस्त करण्यासाठी आपल्याला प्रभावशाली असं कीटकनाशक घ्यावे लागेल. ते म्हणजे मित्रांनो, एक दोन कीटकनाशक सांगतो, त्यानंतर आपण पुढे पाहूया. मित्रांनो, यामध्ये टॉप आणि बेस्ट कीटकनाशक आपल्याला पाहायचं असेल तर ते ते आहे मित्रांनो जे काही घारडा केमिकलचं पोलीस हे कीटकनाशक बेस्ट असं आहे, ज्यामुळे आपल्या कापूस पिकावर जे काही थ्रिप्स असेल, त्यानंतर तुडतुडे असेल, फुलकीड असेल, पांढरी माशी असेल, या सर्वांचा नायनाट या एका औषधामुळे होणार आहे. त्यामुळे यामध्ये कंटेंट जे आहे फिप्रोनिल चाळीस टक्के आणि इमिडाक्लोप्रिड चाळीस टक्के हा घटक असल्यामुळे यामध्ये जबरदस्त रिझल्ट मिळतो. सर्व प्रकारचे किडे बंदोबस्त होतात, मार मारली जातात. त्यानंतर मित्रांनो, पुढचं कीटकनाशक आहे ते म्हणजे मित्रांनो, जर तुम्ही पोलीस घेणार असाल तर याचं प्रमाण आपल्याला घ्यायचं आहे आठ ते दहा ग्रॅम प्रतिपंप आपल्याचा प्रमाण घ्यायचं आहे. आणि मित्रांनो, त्यानंतर पुढचं कीटकनाशक आहे ते म्हणजे अपाचे. मित्रांनो, जर तुम्हाला पोलीस कीटकनाशक नसेल मारायचं तर अपाचे मारू शकता. मित्रांनो, अपाचेमध्ये जे काही फिप्रोनिल पंधरा टक्के आणि आणि फ्लोनिकॅमिड पंधरा टक्के हा घटक आहे, यामुळे आपल्याला दुहेरी जे काही घटक औषध आहे त्यामध्ये ते दिसून येतात. जे उलालाचा जो घटक आहे तो यामध्ये आहे, त्यामुळे पीक कापूस पिकावर जे काही थ्रिप्स असेल, तुडतुडे, मावा, पांढरी माशी या सर्वांचा बंदोबस्त या औषधामुळे होतो. त्यामुळे बेस्ट असं औषध आहे. तर मित्रांनो, हे झाले कीटकनाशक. या दोन्हीपैकी कुठलंही एक कीटकनाशक तुम्ही मारू शकता. यानंतर मित्रांनो पुढील आपल्या समस्या आहे ती म्हणजे आपले पातेगळ होण्याची. मित्रांनो, पातेगळ होत असेल तर यासाठी आपल्याला घ्यायचं आहे boron. या boron च्यामुळे आपल्या कापूस पिकातील जी काही पातेगळ होत आहे तर ती थांबणार आहे. त्याचप्रमाणे पात्यांची संख्याही जास्त होणार आहे आणि जे नवीन पाते आहे येणार आहे तर या पात्यांचं रूपांतर शंभर टक्के बोंडामध्ये होण्यास या boron चा महत्त्वाचा रोल आहे. त्यामुळे मित्रांनो या चौथ्या फवारणीसाठी आपल्याला boron घ्यायचा आहे. मित्रांनो, boron चं प्रमाण घेताना यामध्ये आपल्याला पंचवीस ग्रॅम प्रतिपंप घ्यायचा आहे. पावडर स्वरूपातील जे boron आहे तर याचं आपल्याला पंचवीस ग्रॅम प्रतिपंप घ्यायचा आहे. तर अशा पद्धतीने मित्रांनो पातेगळसाठी झालं आहे, त्यानंतर कीटकनाशक झालं आहे. आता आपल्या मित्रांनो पुढची समस्या आहे ती म्हणजे बोंडसड. मित्रांनो, सतत पडणाऱ्या पावसामुळे कापूस पिकातील या दिवसामध्ये बोंडसड होण्याची समस्या असते. तर यासाठी मित्रांनो आपल्या कापूस पिकाचे बोंडे सडू नयेत, कापूस खराब होऊ नये यासाठी आपल्याला हे घ्यायचं आहे बुरशीनाशक. मित्रांनो, बुरशीनाशक बुरशीचा अटॅक होऊन हे बोंडे सडत असतात सतत ओलावा असल्यामुळे. तरी मित्रांनो बुरशीनाशक घेताना टॉप असं बुरशीनाशक घ्यायचं आहे, ज्यामध्ये उदाहरणार्थ रोको असेल, मर्जर असेल, जे काही saaf आहे, त्यानंतर बावीस तीन एम पंचेचाळीस यासारखे चांगले दर्जाचं बुरशीनाशक आपल्याला यामध्ये वापरायचं आहे. मित्रांनो, saaf बुरशीनाशक घेणार असाल तर तीस ग्रॅम प्रतिपंप घ्यायचा आहे. तर अशा पद्धतीने मित्रांनो कुठल्याही चांगल्या दर्जाचं बुरशीनाशक तुम्ही यामध्ये घ्या, जेणेकरून आपले कापूस पिकाचे बोंडे सडणार नाहीत. त्यानंतर मित्रांनो आपल्याला पुढची समस्या असते शेतकऱ्यांची ती म्हणजे कापूस पिकाची चौथी फवारणी घेताना कापसाची चांगली वाढ झाली असते, पाते फुले धारणा चांगली असते. त्याचप्रमाणे सरासरी उंची आपली ही चार ते साडेचार फुटापर्यंत किंवा पाच फुटापर्यंत कापूस पिकाची झालेली दिसून येते. तर मित्रांनो ज्या शेतकऱ्यांची कापूस पिकाची अतिरिक्त वाढ होत आहे, पात्यांची संख्या कमी आहे, पाते फुले संख्या कमी आहेत, पण फक्त कापसाची उं झाडांची उंचीच वाढत आहे, तर अशा वेळेस आपल्या यामध्ये जे काही पी जी आर आहे चमत्कार, तर याचा आपल्याला वापर करायचा आहे. मित्रांनो चमत्कार पी जी आरचा आपल्या यामुळे वापर केल्यामुळे कापूस पिकाची होणारी अतिरिक्त वाढ थांबणार आहे, एक आठ दहा दिवसासाठी वाढ थांबणार आहे आणि संपूर्ण ऊर्जा ही वाढीवर खर्च न होता पाते फुलांची संख्या दुहेरी होण्यास मदत होणार आहे, जास्तीत जास्त पाते फुले लागणार आहे. तर अशा पद्धतीने मित्रांनो जे काही पी जी आर आहे चमत्कार याचा वापर करताना आपल्याला प्रमाण घ्यायचं आहे पंधरा मिली प्रतिपंप याचा आपल्याला वापर करायचा आहे पंधरा ते सोळा लिटरच्या पंपसाठी. मित्रांनो यामुळे फायदा काय होणार आहे, जी काही पातेगळ अतिरिक्त वाढ सारखी अतिरिक्त वाढ होऊन कापसाची पातेगळ होत असतात तर एक आठ ते दहा दिवसासाठी वाढ स्टॉप करून फक्त संपूर्ण ऊर्जा ही पाते फुलांच्या धारणावर होईल, जास्तीत जास्त पाते फुले लागतील आणि त्याचं रूपांतर बोंडामध्ये होण्यास आपल्याला मदत होणार आहे. तर अशा पद्धतीने मित्रांनो या चौथ्या फवारणीमध्ये आपण काय पाहिलं आहे तर जे काही kitaknashak पाहिले आहेत, दोन kitaknashak यापैकी अपाचे आणि police यापैकी कुठलाही एक चांगला दर्जे, दोन्ही बेस्ट आहेत, यापैकी कुठलाही एकच तुम्ही निवडायचा आहे. त्यानंतर मित्रांनो जी काही आपल्याला पातेगळीची समस्या दिसून येत असते तर यासाठी आपल्याला boron घ्यायचा आहे, जे काही पंचवीस ग्रॅम प्रतिपंप आपला boron घ्यायचा आहे. त्यानंतर मित्रांनो जे काही बोंडसड होत असेल तर या बोंडसडसाठी आपल्याला बुरशीनाशक घ्यायचं आहे, कुठलाही टॉप असं बुरशीनाशक तुम्ही यामध्ये घेऊ शकता. त्यानंतर मित्रांनो शेवटचं, ज्या शेतकऱ्यांची कापूस पिकाची अतिरिक्त वाढ होत आहे, पाते धारणा कमी आहे, फक्त उंची कापसाची वाढत आहे, तर अशा शेतकऱ्यांनीच फक्त चमत्कार या पी जी आरचा वापर करायचा आहे. याचं प्रमाण आपल्याला पंधरा मिली प्रतिपंप घ्यायचा आहे. आणि ज्या शेतकऱ्यांची कापूस पिकाची वाढ ही ॲव्हरेज आहे, जास्त वाढ झालेली नाही, तीन फुटाच्या आसपास कापूस पीक आहे, तर यांनी बिलकुल पी या चमत्काराचा वापर करायचा नाही. याचा वापर कराल तर कापूस पिकाची वाढ थांबेल. त्यामुळे ज्या शेतकऱ्यांची कपाशी छोटी आहे, लहान आहे, तर यांनी बिलकुल या चमत्काराचा वापर करू नका. तर अशा पद्धतीने मित्रांनो वरील सांगितल्या औषधापैकी ज्या शेतकऱ्यांची जी समस्या असेल त्यांनी ते औषध जरूर आपल्या फवारणीमध्ये वापरावे या चौथ्या फवारणीसाठी. मित्रांनो याचा रि रिझल्ट आपल्याला बेस्ट दिसून येणार आहे. स्वतः मी याचा वापर केला आहे, छान असा रिझल्ट आहे. त्यामुळे याचा फवारणी केल्यामुळे आपले काही कापसाच्या फांद्या आहेत त्यासुद्धा रुंदावल्या जातात, छान रिझल्ट असा दिसून येतो. तर मित्रांनो वरील माहिती आवडली असेल, व्हिडिओ आवडला असेल, प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, जेणेकरून आपण संपूर्ण पिकांची माहिती आपण या देत असतो. तर मित्रांनो प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.